ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प नंबर 5च्या भाटीया चौकात एक खड्डा जीवघेणा ठरतोय. हा खड्डा अरुंद खोल असल्यानं थेट जीव जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे महापालिकेने तात्काळ या खड्ड्यावर जाळी बसवण्याची मागणी नागरिक करतायत. रस्त्यावर पाणी साचल्यानं खड्ड्यांचा अंदाज वाहन चालक आणि पायी जाणाऱ्या नागरिकांना येत नाहीये. त्यामुळे या ठिकाणी अपघात होत आहेत. कदाचित मोठी दुर्घटना घडून मृत्यू झाला तर याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
भाटीया चौकातच जीवदानी खड्डे नाही तर साहेब, असे तर पुऱ्या उल्हासनगरमध्ये जीवदानी खड्डे येतं, पण भाटीया चौकामध्ये जो हा खड्डा दिसतोय समोर, त्या खड्ड्या आणि त्याच्या बाजूला पाणी भरलं जातं. ज्यावेळेस जास्त पाऊस येतो त्या टायमाला पाणी ओव्हरफुल होतं, त्याच्यामध्ये इथून शाळेतून येणारे जाणारे मुलं पडतात. परत एक कोणाची गाडी त्याच्यामध्ये पडली, त्याच्यावर फुटेज आपल्याला इथून भेटून जाईल याच्यानंतर. आणि असे बरेच काही उल्हासनगरमध्ये खड्डेच खड्डे, गाडीमध्ये गाडी चालवता चालवता लोकांच्या मणक्यामध्ये गॅप पडले ह्या खड्ड्यांमुळे. आणि नगरपालिका आयुक्त बोलतात की आम्ही एवढे एवढे पैसे पास करून आणलेत, नगरसेवक आमदार बोलतात आम्ही एवढे करोड रुपये पास करून आणले, मग ते पैसे गेले कुठं? ते पैसे लावले कुठं? कोणत्या ह्याच्यामध्ये लावले? एक पण तर रोड चांगला नाही आहे, एक पण गटर चांगली नाही आहे, सर्व रोड गटर सगळे टंब एकदम तुटून फुटून गेलेले. मग हा पैसा गेला कुठं? हा जबाब आम्ही तुमच्या माध्यमातून स्वानंद मीडियातून त्या आयुक्तापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हे इथं आपल्याला बोलवलं आहे.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.